Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. चोपडा तालुक्यात कमळगाव या गावात सोमवारी आठवडे बाजारात panipuri खाल्ल्याने जवळपास शंभराहून अधिक नागरिकांना विषबाधा झाली आहे. आठवडे बाजारातील एका panipuri विक्रेत्याकडील panipuri खाल्ल्यामुळे अनेकांना त्रास होऊन शंभराहून अधिक जणांना विषबाधा झाल्याचे समोर आले आहे. या सर्वांवर धानोरा रुग्णालय, अडावद रुग्णालय व चोपडा उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.